सोलापूर शहरात दूषित पाणीपुरवठ्यामुळे दोन चिमुकल्यांचा मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार शहर जिल्हा सोलापूर यांच्या वतीने आयुक्त सचिन ओंबासे यांना देण्यात आले. सोलापूर शहरातील जगजीवनराम झोपडपट्टी येथे काही दिवसांपूर्वी सोलापूर महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे दोन लहान मुलींचा अंत झाला. सदर परिसरात अनेक घरांमध्ये पाण्यात डेंग्यूच्या आळ्या आढळल्या आहेत. त्या चिमुकल्या मुलींचा दुर्दैवी मृत्यू होण्यास केवळ सोलापूर महानगरपालिकेतील आरोग्य आणि पाणी पुरवठ्यातील अधिकारीच जबाबदार असून या प्रकरणात ताबडतोब उच्चस्तरीय समिती गठीत करून त्यांच्या सखोल चौकशी करून संबंधित दोषी असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून देण्यात आले. त्या दोन मृत्यू पावलेल्या मुलींच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सोलापूर महानगरपालिकेच्या सेवेत सामावून घेऊन त्याचबरोबर प्र महाराष्ट्र शासन आणि सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने भरीव आर्थिक मदत द्यावी, असे निवेदन आयुक्त सचिन ओंबासे यांना देण्यात आले. यावेळी सुधीर खरटमल, तौफिक शेख, U N Beria आदी उपस्थित होते.